चला, आलेत का सर्व? चलो फास्ट, सर्व क्लिअर आहे का मला फक्त एकदा सांगा, कारण खूप जबरदस्त असं लेक्चर होणार आहे तुमचं. या लेक्चरमध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्टीची माहिती मिळणार आहे, कारण ज्या गोष्टीसाठी मानकर लहाने पॅटर्न काम करत होतं महाराष्ट्रामध्ये, तीच गोष्ट आज पूर्णत्वास नेण्याचं काम आम्ही दोघांनी केलेलं आहे. त्यामुळे लवकर लवकर फास्ट या, खूप महत्त्वाचं हे लेक्चर होणार आहे. जास्तीत जास्त तुमचे पंधरा ते वीस मिनिटं घेईल, परंतु या पंधरा ते वीस मिनिटांमध्ये सर्व गोष्टी तुमच्या क्लिअर होतील. ठीक आहे, चला लवकर लवकर सर्वांनी या मग. ओके, मला फक्त आणि फक्त पंधरा ते वीस मिनिटं द्या. प्रत्येकाच्या प्रश्नाचं उत्तर कुठंपर्यंत घडामोडी आहेत, काय आहे, I B P S घेणार की एम पी एस सी यावरती हा व्हिडिओ नाही आहे. त्यामुळे ज्यांना असं वाटत असेल की परीक्षा I B P S घेईल की एम पी एस सी, त्यांनी येऊच नका. फक्त परीक्षा केव्हा होईल, जाहिरात केव्हा येते किंवा आली, किती पर्सेंट आली, या गोष्टीवरती आज बोलणार आहे. ठीक आहे, या गोष्टीसाठी महाराष्ट्रामध्ये आम्ही जो जीव तोडून प्रयत्न करतोय त्या गोष्टीसाठी तुम्हाला आज सांगणार आहे. ठीक आहे, चला तर आल्या आल्या सर्वांनी सर्व लिंक शेअर करून टाका. कुणाला? तुमच्या मित्रांना, ॲग्रिकॉसला, जे डिप्लोमावाले असतील, जे डिग्रीवाले असतील, सगळ्यांना लिंक शेअर करा. खूप महत्त्वाचा आज लेक्चर आहे. बघा, ही कृषी सेवक खूप महत्त्वाचा शब्द आहे. कृषी सेवक आता म्हणता येणार नाही, सहाय्यक कृषी अधिकारी, परंतु आपल्या हृदयामध्ये हा शब्द बसलाय, कृषी सेवक, कृषी सेवक, कृषी सेवक. दोन हजार तेवीस पासून पंचवीस संपले, सव्वीस येणार आहे. कृषी सेवकची अजून जाहिरात आलेली नाही. मग आज आली कशी काय किंवा येणार कशी काय याबद्दल आज माहिती देतोय. बघा, जाहिरात आली शब्द टाकला आहे आणि शेवटी प्रश्नार्थक चिन्ह. आली म्हणजे बस कुठून, पुण्याहून निघाली, संभाजीनगरला आली का, अमरावतीला आली का, जे आपले प्रशासकीय कृषी विभाग आहे तिथपर्यंत आली का, या गोष्टीची माहिती तुम्हाला देतोय. Lahane Mankar Pattern हा जो आहे हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यशस्वी का होतोय, कारण मंत्रालयामध्ये जाऊन माननीय कृषी मंत्री दत्ता भरणे साहेब असतील, त्यांचे ओएसडी असतील, त्यांच्यासोबत पाठपुरवठा करणारा हा माणूस आहे, याचं नाव आहे संतोष लहाने. आणि त्या लहाने सरांना प्लॅटफॉर्म देणे ते काम आहे मानकर सरांचं. त्यामुळेच या पॅटर्नचं नाव पडलंय लहाने आणि मानकर पॅटर्न. ठीक आहे, एक एक गोष्टीवरती आपण जाऊयात. बघा, त्याआधी हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे. हे टेलिग्राम चॅनल का महत्वाचं आहे, तर कारण या Manish Mankar टेलिग्राम चॅनलमध्ये तब्बल बत्तीस हजार सबस्क्रायबर तुमचे आहेत आणि या टेलिग्राम चॅनलमध्ये तुम्हाला प्रत्येक आणि प्रत्येक गोष्ट मोफत मिळणार आहे. त्यामुळे हे जॉईन करून घ्या. याची लिंक खाली व्हिडिओच्या दिली डिस्क्रिप्शनमध्ये, लगेच जॉईन करा. चला, वेळ घेत नाही तुमचा. त्यानंतर तुम्ही म्हणणार की सर तुम्ही बॅच बद्दल कसं काय बोलता हो? अरे दादा, जो माणूस मेहनत घेईल तो मग बॅच तयार करेल नाही, काढेल नाही, विद्यार्थ्यांसाठी शेतकऱ्यांसाठी करणार नाही तर कोण करणार? शेतकऱ्यांच्या मुलांसाठी, शेतकऱ्यांच्या मुलांपासून किंवा शेतकऱ्यांच्या मुलांनी चालू केलेला हा प्लॅटफॉर्म आहे, त्याचं नाव आहे ऑफिसर्स व्हिजन. हे ऑफिसर्स व्हिजन जे ॲप आहे एवढी क्रांती करते महाराष्ट्रामध्ये. तब्बल तीनशे वीस मुलांनी बॅच ऑलरेडी जाहिरात यायच्या आधी परचेस करून टाकली आहे.
लिमिटेड सीट आहेत, त्यामुळे म्हणू नका की सर आम्हाला या बॅचमध्ये प्रवेश द्या, मग मी कानाला हात लावतो मग माझ्या पण हातात राहणार नाही, कारण स-, संचालक आपले संतोष लहाने सर आहे, सहसंचालक मी आहे, त्यामुळे सीट फुल झाल्यावर मग मला माहिती नाही की सर इथं कशा वॅकंट होतील सीट आणि कशा मी बॅच घेऊ. त्यामुळे बघा हरिहर गायके सर जे तुम्हाला योजना येतील, जे महाराष्ट्राचे कृषीचे पाणिनी आहेत, त्यानंतर स्नेहल राऊत मॅडम सहाय्यक कृषी अधिकारी दोन हजार एकोणीस ठाणे, त्यानंतर रणजित शेंडगे सर जे की ॲग्री एक्सलन्सला सुद्धा शिकवतात ते आपल्यासोबत आहे. स्वतः मी Manish Mankar सहसंचालक प्रत्येक लेक्चर तुमचं इथं घेणार आहे इम्प्लिमेंट्स बद्दल. त्यानंतर नेहा, नेहा पोटे मॅडम यांना सुद्धा पीएचडी स्कॉलर यांना सुद्धा अनुभव आहे. हे जर तुम्हाला बॅच घ्यायची असेल तर बघा कृषी विद्यापीठसाठी ऑलरेडी बॅच चालू आहे, कृषी सेवकसाठी ऑलरेडी फिफ्टी पर्सेंट बॅच झालेली आहे. तुम्हाला हे बॅच घ्यायची असेल तर फक्त आणि फक्त चौदाशे नव्याण्णव रुपयात, पाच हजारावरून चौदाशे नव्याण्णव वर आणणारे फक्त आम्ही आहोत. ठीक आहे, तब्बल तीनशे वीस ऍडमिशन ऑलरेडी झालेले आहेत. तुम्हाला यायचं असेल तर नक्कीच या, स्वागत आहे. आता पुढे जातो, जो मेन कॉन्टेंट आहे त्याच्यावरती येतो. आता काही मुलं म्हणतात की सर आम्हाला बॅच घेणं परवडत नाही, आम्ही गरिबाची मुलं आहे. मग तुमच्यासाठी फक्त एम एम म्हणजे Manish Mankar Pattern सुद्धा आहे, तर यांच्यासाठी फक्त आणि फक्त शंभर रुपयामध्ये पूर्ण पीडीएफ, कृषी सेवकच्या पूर्ण पीडीएफ ह्या तुम्हाला शंभर एक हजार कृषी सेवक या ग्रुपमध्ये मिळतील. आठशे अठ्ठावीस जण आहे. आता तुम्ही म्हणणार की सर तुम्ही तर याच्यामध्ये कृषी सेवकच्या डायऱ्या वगैरे सर्व टाकलं, मग तुम्ही याच्यामध्ये आम्हाला पीवायक्यू का दिले नाही दोन हजार तेवीसशे? तर दोन हजार तेवीसशे पीवायक्यू आयबीपीएस ने घेतले होते, ते पीवायक्यू सुद्धा लवकर टाकणार आहे. ते आता जर टाकले असते तर लगेच या महाराष्ट्रामध्ये कॉपी पेस्ट करणारी संघटना आहे, त्यांनी कॉपी पेस्ट केले असते आणि व्हायरल केले असते, मग आपल्या शंभर रुपयाचा फायदा काय? त्यामुळे Manish Mankar वेळ आल्यावर तुम्हाला देईल आणि शंभर टक्के देईल. चला पुढे जातो. हा व्हॉट्सअप ग्रुप जर तुम्हाला जॉईन करायचा असेल तर फक्त शंभर रुपये फी आहे. हा जर जॉईन करायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली आहे टेलिग्रामची, तिथं जा, तिथं तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार. चला पुढे येतो. आता ही सुरुवात कशी झाली रे, तर संतोष लहाने आमचे माननीय मित्र आहेत. संतोष लहाने हे कृषी पदवीधर संघटनेमध्ये होते, परंतु त्यानंतर जवळपास एक वर्ष झाले त्यांनी संघटना सोडली. मग विथआउट संघटना काय, तर विथआउट संघटना आम्ही प्लॅटफॉर्म तयार केला ऑफिसर्स व्हिजन. कुठल्या नावाचा प्लॅटफॉर्म तयार केला तर ऑफिसर्स व्हिजन. हा प्लॅटफॉर्म कोणाचा आहे, तर ऑफिसर्स व्हिजन हा प्लॅटफॉर्म आहे संतोष लहाने आणि मानकर सर, म्हणून याच पॅटर्नचं नाव आहे Lahane Mankar Pattern. मग संघटना नसताना आम्ही काय काय करून दाखवलं, तर पीएचडी फेलोशिपच्या विद्यार्थ्यांसाठी पाठिंबा दिला, त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवले, त्यांना न्याय देण्याचं काम केलं. कृषी विषय समाविष्ट करण्यासाठी आम्ही संभाजीनगर येथे आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनाला यश भेटण्यासच जमा आहे. पंकज भोयर साहेब शिक्षण मंत्री आहेत, त्यांनी काय केलं तर जाहीर केलं की आम्ही शिक्षणामध्ये कृषी हा विषय आणतो. पोकरा भरतीसाठी मंत्रालयामध्ये संतोष लहाने सर जाऊन आलेत, माननीय धनाडे साहेबांनी त्यासाठी प्रयत्न केले. तर पोकराच्या भरतीची वेटिंग लिस्ट दुसऱ्या दिवशी लागली, जशी मीटिंग झाली तशी मी सुद्धा जाणार होतो, परंतु काही कारणास्तव जाऊ शकलेलो नाही. त्यानंतर कृषी विद्यापीठ भरतीसाठी ऑन the way आहे, फेब्रुवारीपर्यंत कृषी विद्यापीठ भरतीची तुम्हाला चांगली गुड न्यूज बघायला मिळणार आहे. आणि कृषी सेवक भरती हा आजचा टॉपचा विषय आहे आणि आजचा हॉट विषय आहे. जरी थंडीचं वातावरण असलं तरी गरमी तयार करणारे महाराष्ट्रामध्ये दोनच माणसं आहेत, ते म्हणजे संतोष लहाने आणि Manish Mankar. तेच आम्ही आज तुम्हाला सांगतोय. चला तर पुढे जाऊयात. तर पुढे जाण्याआधी जे ज्या गोष्टीसाठी काम करतोय ना, तर त्या गोष्टीचं क्रेडिट फक्त आम्ही आणि आम्हीच घेणार आहे. नाहीतर तुम्हाला या व्हिडिओ नंतर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक यूट्यूब चॅनल दिसेल, यस ही आली भरती, ही येणार आहे, ही असं होणार आहे. परंतु वास्तविक ज्या भरतीसाठी ज्यांनी काम केलं त्यांच्यासाठी हा फोटो खूप महाराष्ट्रामध्ये गाजलेला आहे. तो म्हणजे दत्ता मामा भरणे जेव्हा कृषी मंत्री झाले तेव्हा पहिलं लेटर कृषी सेवक भरतीबद्दल, कृषी विद्यापीठ भरतीबद्दल देणारा माणूस असेल तर तो आहे माझा मित्र संतोष लहाने. त्यानंतर आम्ही हे संभाजीनगरला मोठं आंदोलन केलं होतं, इथं सुद्धा संतोष लहाने माझ्या सोबत आहेत. म्हणजे आम्ही जे करतो, जे बोलतो ते करून दाखवतो. नाही तर आठ दिवसाआधी कमेंट येत होत्या की सर दोन हजार पंचवीस संपलं, एक जागा सुद्धा कृषी सेवकची आली नाही, त्यासाठी तुम्ही काय केलं? तर आता दोन हजार पंचवीस संपत आहे. मी माझा एक शब्द होता, तुम्ही हवं तर Manish Mankar टेलिग्राम चॅनल जा, प्रत्येक पोस्टमध्ये बघा, माझ्या आतमधून आवाज सांगत होता डिसेंबरमध्ये जाहिरात येण्याचे चान्सेस आहेत. आता येईल की नाही हे आजही मी सांगू शकत नाही, परंतु जी पुढची अपडेट येणार त्यावरून तुम्ही ठरवा की जाहिरात येणार आहे की नाही येणार. परंतु त्याआधी मला एक काम करायचंय, संतोष लहाने सरांना मी कॉलवर घेतो, जेणेकरून तुम्हाला गोष्टी समजतील की हा माणूस काय करतोय महाराष्ट्रासाठी. संतोष लहाने सरांना एका मिनिटात कॉलवरती घेतो मी.
कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने
ज्यांच्या पाठीमागे कृष्णा आहे त्यांना शंभर टक्के यश मिळते, त्यांची रिंगटोन सुद्धा तीच आहे. संतोष लहाने सरांनी कॉल जर रिसीव्ह केला तर शंभर टक्के तुम्हाला इत्थंभूत माहिती ऑन रेकॉर्ड ऑन प्रूफ आम्ही देत असतो. ठीक आहे
कृष्णाय.
सर, नमस्कार. हॅलो
हा सर, बोला ना.
सर, नमस्कार. तुमचं Manish Mankar यूट्यूब चॅनलवर आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद धन्यवाद सर.
आज लाईव्ह चालू होता आणि महाराष्ट्रामध्ये तुम्हाला माहिती आहे आठ दिवसाआधी मुलं असे बोलायचे की दोन हजार पंचवीसमध्ये कृषीची एकही जागा आली नाही, कृषीची जागा आली नाही. परंतु हा पाठपुरावा, हे श्रेय आणि पाठपुरावा करत असताना तुम्ही ज्या गोष्टी करतात त्या गोष्टीसाठी जे तुम्ही केलंय त्याबद्दल हा कॉल केलाय, तर तुम्ही सांगा.
सर्वांना नमस्कार. महाराष्ट्रातील जे आपले ॲग्रिकॉस आहेत त्यांना तर सगळं माहितीच आहे, कारण आपण दिखावा करत नाही तर शेवटी ग्राउंड लेवलला येऊन काम करतोय. आणि मला एवढं सांगायचं की हे भरती जी आता सध्या येणार आहे ते अजून कन्फर्म नाहीये, कारण ह्याच्या अगोदर पण एकदा अशाच पद्धतीचं लेटर निघालतं आणि त्याच्यामध्ये पण अशी माहिती मागवण्यात आलेली होती. परंतु त्याच्या पुढे काय झालं त्याच्या विचारणा आम्ही जाऊन मंत्रालयामध्ये केली. आपल्या सगळ्यांनाच माहित असेल की पोखरा भरती असेल, कृषी विद्यापीठ भरती असेल किंवा आताची आपली कृषी सेवक भरती असेल, या संदर्भामध्ये त्यांना निवेदन देऊन काल परवा आपले आदेश सर जे की अमरावतीचे आहेत त्यांनी पण माननीय कृषी मंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. अशा वेगवेगळ्या ठिकाणी सध्या आपली ग्राउंड लेवलवर टीम काम करत आहे. त्याचा एकच महत्वाचा उद्देश आणि हेतू आहे की आपली जाहिरात लवकरात लवकर येऊन आपल्या मुलांचे स्वप्न पूर्ण झाले पाहिजे. आणि याच्यासाठी Manish Mankar सर असतील, मी असतील किंवा आपले जेवढे काही ॲग्रिकॉस असेल ते शेवटपर्यंत प्रयत्न करू. तर सांगायचा उद्देश हाच आहे सर, पुढच्या आठवड्यात पुढच्या आठवड्यात म्हणण्यापेक्षा सोमवारी किंवा मंगळवारी एक मीटिंग लागलेली आहे. त्या मीटिंग बद्दल आताच मी तुम्हाला सांगणार नाही काय नेमकं आहे त्याच्यामध्ये. त्या मीटिंगमध्ये तुम्हाला कृषी सेवक भरती कन्फर्म डिसेंबर महिन्यात येईल की जानेवारी नंतर येईल हे तुम्हाला पुढच्या आठवड्यामध्ये किंवा सोमवारी किंवा मंगळवारी हे शंभर टक्के मी सांगतो. तोपर्यंत वेट अँड वॉचची भूमिका ठेवा आणि सगळ्यांनी आपला अभ्यास चालू ठेवा, एवढंच आजच्या लाईव्ह मध्ये सांगायचं होतं मला.
लहाने सर, मला फक्त एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. विद्यार्थी आजच्या लाईव्हची जशी आपण लिंक टाकले त्याच्या आधी सुद्धा मला मेसेज पडले की I B P S की M P P M P S C. तर मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, आम्हाला I B P S असो का M P S C M P S C असो तो विषय नाही, फक्त जाहिरात किती लवकर येऊ शकते यावरती तुमचं मत काय?
तर मी त्याबद्दल सोमवारी किंवा मंगळवारी टिप्पणी करतो सर, कारण कसं आहे, आपण विद्यार्थ्यांना कधीच दिशाभूल करत नाहीत किंवा खोटी माहिती देत नाहीत.
बरोबर बरोबर.
जर आपल्याकडे काही पुरावे असतील तरच आपण ते पुराव्यानिशी बोलतो.
आणि जर आपल्याकडे पुरावा नाही तर आपण हे बोलू शकत नाही की आज I B P S घेते की एम पी एस सी घेते, ते सांगताच येत नाही, कारण ते फिक्सच नाही आहे ना.
हो, सांगता येणार नाही, सांगता येणार नाही, सांगता येणार.
बरोबर आहे. कारण काय काही ग्रुपमध्ये आज सांगितलं आहे की एम पी एस सी घेणार आपण अजून फिक्स नाही, तर आपण एम पी एस सी म्हणू शकत नाही आणि I B P S C म्हणू शकत नाही. बरोबर आहे.
हो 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 बरोबर आहे सर. तर सोमवारी किंवा मंगळवारी मी कन्फर्म माहिती देतो मीटिंग झाल्याच्या नंतर.
तर धन्यवाद सर, संपूर्ण महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांकडून तुमच्यासाठी खूप मोठा सॅल्यूट आहे आणि तुम्ही जे काम करतात आणि असंच काम करत राहा. आणि पुन्हा मला विद्यार्थ्यांना हे सांगायला म्हणजे भावनिक होतो मी या गोष्टीसाठी, कारण सरांचे वडील हॉस्पिटलमध्ये असताना सुद्धा सर मुंबईला गेले, आपल्यासाठी पाठपुरावा केला. खरंच तुमच्यासाठी खूप खूप धन्यवाद सर, खूप आभारी आहे आम्ही महाराष्ट्र तुमच्यासाठी.
Thank you sir, thank you.
तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच संतोष लहाने सरांनी तुम्हाला माहिती दिली आहे. आता विषय राहिला आहे की मीटिंगचा. तर बघा, मुंबईला सरांनी ऑलरेडी सांगितलंय काय झालं. तर हे ओ एस डी आहेत, बरोबर आहे, कृषी मंत्री दत्ता भरणे साहेबांचे, तर त्यांना हे लेटर दिलंय. हे लेटर ऑलरेडी जुनं आहे, तर अशाच प्रकारचं लेटर संतोष लहाने सरांनी परवा दिवशी मुंबईमध्ये दिलं. कृषी सेवक पदांची रिक्त भरती आणि चारही कृषी विद्यापीठातील रिक्त जागांची भरती, हे लेटर सर्व दिलं. यांना भेटले, वातावरण पॉझिटिव्ह झालं. दुसऱ्या दिवशी पोखराची वेटिंग लिस्ट सुद्धा लागली होती, पोखराबद्दल सुद्धा याच्यामध्ये दिलं होतं सरांनी. आणि त्यानंतर हे लेटर आलंय. मग या लेटरचा अर्थ काय, तर जेव्हा दोन तीन मित्र आहेत आमचे कृषी सहाय्यक अधिकारी, तालुका कृषी, त्यांच्याशी बोलणं झालं तेव्हा त्यांनी सांगितलं की असे लेटर सर प्रत्येक महिन्याला निघत राहतात. असे लेटर म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये रिक्त होणारे जागा. परंतु या लेटर हे लेटर मायने का राहते आता, तर या लेटरमध्ये तारीख दिली मित्रांनो तीस नोव्हेंबर. आणि तुम्हाला माहिती आहे आचारसंहिता चालू असताना ह्या गोष्टी जर फास्ट होत असतील तर ही गोष्ट आपल्याला पॉझिटिव्हली घेणे खूप महत्वाचं आहे. पॉझिटिव्हली मी यासाठी म्हणतोय की मला एक सांगा, आचारसंहिता असताना प्रत्येक शिक्षक असतील, अधिकारी असतील, कृषी सेवक असतील, यांच्या ड्युट्या इलेक्शनसाठी लागल्या नगर परिषदमध्ये, आणि त्या लागल्या असताना सुद्धा कृषी आयुक्तालय पुणे येथे सोमवार मंगळवार मीटिंग होते. मग ही मीटिंग कशा संदर्भात याची माहिती सुद्धा आम्ही तुम्हाला देऊच.
कृषी सेवक हे जे आहे हे छत्रपती संभाजीनगर जो विभाग आहे याचे कृषी अधीक्षक किंवा जिल्हा कृषी अधीक्षक अधिकारी आहेत, त्यांनी हे लेटर काढलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं बिंदू नियमावली अद्ययावत करण्यासाठी विहित पत्रात माहिती सादर करण्याबाबत कृषी आयुक्तालयाचे प्रपत्र आस्थापना जो विभाग आहे हे प्रपत्र होतं सतरा अकरा म्हणजे सतरा नोव्हेंबर हे प्रपत्र होतं. म्हणजे बिंदू नियमावली कन्फर्म झाल्याशिवाय वित्त विभागाकडे जात नाही, वित्त विभागानं शिक्का मारल्याशिवाय तुमची जाहिरात येत नाही. मग ह्या गोष्टी फास्ट होत असतील तर तुम्हाला एक फॉर्मॅट दाखवतो. या फॉर्मॅटमध्ये बघा, या फॉर्मॅटमध्ये दिलंय कुठली कुठली माहिती त्यांनी मागितली आहे, जात प्रमाणपत्र देणारे अधिकारी वगैरे, किंवा ते सहा महिने देतात ना की व्हॅलिडिटी पाहिजे तुमची सहा महिन्याच्या आतमध्ये, नाही तर त्याला काढून टाकतात, बरोबर आहे. ते पदं सुद्धा खाली होतील, ते रिक्त होतील. अशी संपूर्ण माहिती या कृषी विभागानं मागितलेली आहे. आणि ही जर जाहिरात डिसेंबरमध्ये आली तर तुम्हाला बोलायचं काही जास्त नाहीये. परीक्षा कोण घेऊ शकते हे तुम्हाला माहिती आहे, आणि डिसेंबरच्या नंतर गेली तर परीक्षा कोण घेऊ शकते हे तुम्हाला माहिती आहे. परीक्षा कोण घेऊ शकते याला महत्त्व आम्ही देत नाही. का सांगतो? कारण परीक्षेमध्ये करणारा विद्यार्थी आहे तो अभ्यास एकच करावा लागेल ना कृषीचा. तुम्ही I B P S नुसार करा किंवा एम पी एस सी नुसार करा. एक तर एम पी एस सी नुसार केलं तुम्हाला महाराष्ट्राचं कृषीबद्दल विचारतील, I B P S केलं तर पूर्ण वर्ल्डचं विचारतात. एवढंच फक्त त्याच्यामध्ये हे आहे, डिफरन्स आहे. तुम्हाला सांगायचं एवढंच आहे मित्रांनो, खूप जवळ आलेली आहे वेळ, सर्व जाहिराती येत आहे. नगर परिषद असेल, नगर परिषदेची सुद्धा जाहिरात येणार आहे, तलाठीची सुद्धा जाहिरात येणार आहे. मग कृषी सेवक मागे राहता कामा नये, यासाठी ही जर जाहिरात आली तुमची तयारी आहे का? मी तुम्हाला आजही दाखवतो, माझ्याकडे बऱ्याचशापैकी तुम्ही म्हणसाल की सर काय, तर हे बघा, हे आजही चालू घडामोडीचं पुस्तक आहे, हे आमची सुद्धा तयारी चालू आहे. ठीक आहे, तयारी करत असताना तुम्हाला माहिती देणे हे आमचं काम आहे आणि हे आम्ही देतोय. तुमच्या काही कमेंट असतील तर मी कमेंट घेतो, त्या कमेंटच्या प्रत्येक कमेंटचं उत्तर मी देण्याचा प्रयत्न तुम्हाला आज इथं करतो. तुम्ही मला कमेंटमध्ये तुमचे प्रश्न विचारू शकतात, प्रत्येक कमेंटचं उत्तर मी तुम्हाला आज देणार आहे. चला लवकर लवकर कमेंट विचारा. याचा परीक्षा पॅटर्न काय, अभ्यास पद्धती, हे सर्व यासाठी स्पेशल व्हिडिओ घेऊन येतो. याचे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर जर तुम्हाला पाहिजे असतील तर ऑलरेडी आपण व्हॉट्सअपचा ग्रुप बनवलेला आहे. याचे तुम्हाला प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पाहिजे असतील तर हा ऑलरेडी आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, आठशे अठ्ठावीस जण आहे. फक्त याच्यामध्ये मी दोन हजार तेवीसच्या I B P एसचे अजूनही क्वेश्चन यासाठी टाकले नाही, कॉपी पेस्ट होतील. वेळ आली की तुम्हाला देईल शंभर टक्के. आजही माझ्याकडे आहेत क्वेश्चन, तुम्हाला वेळ आली की देतो मी. ठीक आहे, त्यामुळे हा ग्रुप ज्याला जॉईन करायचा आहे एक हजार कृषी सेवकचा, याच्यामध्ये मी सर्व पी वाय क्यू देणार आहे. हा ग्रुप ज्याला जॉईन करायचा आहे त्याच्यासाठी फक्त शंभर रुपये फी आहे. हा व्हॉट्सअप ग्रुप आहे, तुम्ही खाली टेलिग्रामची लिंक दिली ते जॉईन करा, तिथे तुम्हाला पूर्ण माहिती टाकून देतो. त्यानंतर ही आपली बॅच आहे, चौदाशे नव्याण्णव रुपये फक्त ही बॅच आहे. ही जर जॉईन करायची असेल तर ऑफिसर व्हिजन नावाचं ॲप तुम्ही डाउनलोड करा, याची सुद्धा लिंक मी टेलिग्राममध्ये टाकतो. तुमचे काही प्रश्न असतील तर टाका. सर पोकरा भरतीला स्थगिती भेटेल का, याबाबत काय आहे? तर बघा, पोकरा भरतीला स्थगितीबद्दल तुम्हाला एक अजून चार पाच दिवस वेळ म्हणजे वाट बघावी लागेल, कारण ऑलरेडी ओ एस डी साहेबांसोबत मीटिंग झाली, मित्तल मॅडम असतील त्यांच्यासोबत मीटिंग झाली आहे, त्याच्यामुळेच ही वेटिंग लिस्ट निघाली आहे. अजून पुढे जी अपडेट मिळेल ती तुम्हाला शंभर टक्के देण्यात येईल. सर कृषी विद्यापीठ भरती कधी? कृषी विद्यापीठ भरतीबद्दल अ-, अजूनही अपडेट नाही. आजचा व्हिडिओ कृषी सेवकबद्दल होता.
<clears throat> कृषी शिक्षक भरतीबद्दल सुद्धा काही अपडेट नाहीये. त्यांनी फक्त कार्यानुभवामध्ये टाकू असं, म्हणजे कार्यानुभवामध्ये नाही, शालेय शिक्षणामध्ये समाविष्ट करू असं फक्त एवढं स्टेटमेंट दिलंय शिक्षण मंत्र्यांनी. ठीक आहे. नगर परिषद येऊ शकते, जर विंडो गॅप भेटला आचारसंहितेच्या मधात तर नगर परिषद येऊ शकते. चला तर मित्रांनो, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. हे लेक्चर सर्वांनी लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचवा, कारण व्हिडिओ बघितले तर पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि पॉझिटिव्ह एनर्जी आली तर आपण अभ्यासाला लागतो. अभ्यासाला लागलो तर युद्धाच्या काळात म्हणजे परीक्षेच्या काळात घाम गाळण्याचं तुम्हाला इथं जास्त कष्ट करावं लागत नाही. तुम्हाला फक्त तलवार चालवायची आहे, विषय संपवायचा आहे आणि then आपण आपली परीक्षा पास होऊन कृषी सेवक या पदावरती जाऊ शकतो. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वंदे मातरम, जय स्वच्छ भारत, जय शाहू फुले आंबेडकर.